मारते त्या भगवंताला. कारण पुतणेला काय करायचं होतं माहिती ना आपल्याला? पुतणेला काय करायचं होतं? आपली इच्छा पूर्ण करायची होती. पुतना कोण होती पूर्वजन्मीची? बलीची पुत्री होती, बलीची मुलगी होती रत्नमाला, तिचं नाव होतं आदल्या जन्मीचं. ज्या वेळेस वामन अवतार भगवंताने धारण केला त्यावेळेस हिला एवढी इच्छा तयार झाली, म्हटली असा जर मुलगा मला, वामन अवतारामध्ये भगवान परमात्मा खूप गोड सुंदर आणि सुंदर अवतार पाहिल्यानंतर ते तिला रत्नमालेला असं वाटलं की या भगवंताला मी मांडीवर घेतलं असतं, हा जर माझा मुलगा असता तर मी याला दूध पाजलं असतं. खूप मनोमन इच्छा व्यक्त झाली आणि खूप मनोमन इच्छा व्यक्त झाल्यानंतर काही वामन अवतारामध्ये बलीला दान मागून घेतलं आणि दान मागितल्यानंतर सांगितलं तीन पावलं दान मला पाहिजे. भगवंतानी अहो दोन पायामध्ये सगळं सगळं विश्व व्यापून टाकलं, बलीला पाताळामध्ये घातलं. ही घट कथा आपल्याला माहित आहे. ज्यावेळेस बलीला पाताळामध्ये घातलं त्यावेळेस त्या रत्नमालेला खूप राग आला आणि रत्नमाला म्हणू लागली की माझा पुत्र जरी असताना, हा अगोदर काही इच्छा व्यक्त केली होती की पुत्र असावा, मग व्यक्त केली इच्छा की हा माझा पुत्र जरी असता तरी याला विष विष पाजून मी मारला. मग ही इच्छा इच्छा तिची पूर्ण साठी त्याच रत्नमालेने पुढचा जन्म धारण केलेला आहे. आणि ती मथुरेमध्ये पुतना राक्षसीन म्हणून जन्माला आलेली आहे. या पुतणेने सांगितलं मी इच्छा व्यक्त, माझी इच्छा आहे, मलाही माझं म्हणणं पूर्ण करायचं आहे. तेव्हा तो विडा मी उचलते. पुतणेनं विडा उचललेला आहे. गोकुळामध्ये पुतना आलेली आहे आणि गोकुळामध्ये पुतना आल्यानंतर पुतणेने छोटाले छोटाले मुलं घ्यावेत, आपल्या स्तनामध्ये दुधाबरोबर त्या पुतणेने विषही भरलेला आहे आणि आता ती छोटाल्या छोटाल्या लेकरांना ते दूध पाजते, छोटाल्या लेकरांना दूध पाजते. छोटाली लेकरं संपवलेली आहेत आणि पुतना नंद बाबांच्या वाड्यामध्ये आलेले आहे. पुतणेने खूप सुंदर रूप धारण केलं होतं. तिचं रूप पाहण्यासाठी गोकुळातली लोक जमली होती. असं सांगितलं जातं की गोकुळातली लोक म्हणू लागले ही कोणीतरी इंद्र दरबारातली अप्सरा असेल, एवढी सुंदर पुतणीने रूप धारण केलं होतं.
नामा मने आली नंदाची या घरा, नामा मने आली नंदाची या घरा,
मने आली नंदाची या घरा, आली नंदाची घरा.
सुंदरा देवांगना, सुंदरा देवांगना, म्हणे आली नंदाची घरा, म्हणे आली नंदाची घरा.
म्हणे आली नंदाची घरा, म्हणे आली नंदाची घरा.
हो, असं वाटलं ही देवस्त्री आहे कोणीतरी, म्हणून सगळं गोकुळ त्या पुतणेला पाहण्यासाठी आहे. अरे कोण आहे, कोण आहे, एवढी सुंदर स्त्री कोण आली, कोणतरी आली. सगळ्या गोकुळामध्ये बोबाटा झालेला आहे आणि सगळे गोपाळ ती पुतना पाहण्यासाठी आलेले आहेत. पुतना आता नंदजीच्या वाड्यामध्ये आलेले नाही. नंदजीच्या वाड्यामध्ये येऊन यशोदेने पाहिलेला आहे. यशोदा मैया विचारते, कोण आहे का तू, एवढी सुंदर आहेस? पुतना म्हटली, मला ओळखलं नाही होय तुम्ही, तू ओळखलं नाही मला, कशी ओळखशील तू, कशी ओळखशील तू, तू तर खूप लहान होती त्याच वेळेस माझं लग्न झालं, तू खूप लहान असताना माझं लग्न झालं आणि माझं लग्न झाल्यानंतर मला मथुरेमध्ये दिलंय आणि त्या ठिकाणी माझा नवरा लय खट्याळे, तो काय माहेरला येऊ देत नाही, त्यामुळे मी येत इकडे माहेरला आलीच नाही, इकडे तुझं लग्न झालं तरी मला माहित नाही, पण आता मला बातमी कळाली की तुला मुलगा झालाय आणि ही बातमी कळाल्याबरोबर मला राहवलं नाही. मी म्हटलं जरी आत-, आतापर्यंत गेली नसली तरी माझ्या बहिणीला मला भेटायला जावा लागल, कारण तिला मुलगा झालाय हे मला कळालं, म्हणून मी मुलगा पाहण्यासाठी आले. किती पटवून दिलंय गोड पाना, किती गोड पटवून दिलंय पुतणीने, पटवून दिलंय. आणि पटवून दिल्याबरोबर यशोदा मैया म्हणते, मला तर असं कधी कोणी सांगितलं नाही की तुझी कधी बहीण आहे मोठी. ती म्हणली, नसन सांगितलं कारण माझा नवरा लय खट्याळ आहे ना, आणि माझा नवरा लय खट्याळ असल्यामुळं तुला हे सांगितलं नसल, पण मी तुझी बहीणच आहे. पहा बरं, भगवान परमात्म्याने पुतणीला वाचवलेला आहे. का? कारण वेळोवेळी ती भगवान परमात्म्याची आई होत होती आणि जी आई झालेली आहे भगवान परमात्मा तिच्यावर कृपा करतोय. काय गोड चरित्र आहे, काय गोड चिंतन आहे. भगवान परमात्म्याने पुतणेला परत ओळखलं. भगवान परमात्मा पाळण्यामध्ये भगवान परमात्मा आहे. भगवान परमात्म्याने पाहिलं, म्हणले बोनीचं गिराईक आलं आपलं. <laughs> भगवान परमात्म्याला आनंद झाला. पण भगवान परमात्म्याला यशोदा मैयानी आंघोळ घातलेली गरम पाण्याने, त्याचं टाळू भरलेली, टाळू भरतेत ना, टाळू भरलेली गरम पाण्याने आंघोळ घातलेली. ते गरम पाणी लय भारी असतं.
ते एकदम एवढं गरम असतं, एवढं गरम असतं, आणि ती गरम पाहण्यासाठी एकदम जखड म्हातारी असती का, ज्या म्हातारीने इस्तू जर घेतला ना, तिला जर अशी अशी चूल असू द्या ना अशी शेगडी असू द्या एका शेजारी, ती चुलीतला इस्तू हाताने घेती आणि ते शेगडीवर टाकीती. कोण? म्हातारी. जिला त्या इस्त्याला चटका बसत नाही ती म्हातारी त्या लेकराचं पाणी पाहायला. <laughs> ते बिचार एवढं एवढं आणि ते लेकराचं पाणी पाहायला ही, आणि मग ही पाणी पाहिलं की हिचा हात एवढा इस्त्याने भाजत नाही, त्या पाण्याने का भाजायचा हिचा. ती म्हणते टाक गरम, टाक गरम, टाक गरम. एवढं गरम पाणी करताना त्या लेकरावर ते पाणी व तिला तांब्या का ते असं केकत केकलं का ही म्हणते जाऊ दे, रडतच असतं, रडतच असतं. अगं बाई तो हात कुठं, ते लेकराची एवढी एवढी कवळी काया कुठं. आणि मग यशोदा मैयानी त्या बाळालाही त्या कृष्णालाही नाऊ घातलेला आहे आणि पाळण्यामध्ये टाकलेला आहे, पाळण्यामध्ये झोपलेला आहे. यशोदा माया म्हणली, हे तू जरी भेटायला आली असली तर ठीक आहे, पण आता मी माझ्या कृष्णाला उठवणार नाही, माझ्या बाळाला मी अजिबात उठवणार नाही. कशाला उठवणार मी माझ्या बाळाला? माझं बाळ आता झोपलंय, थोड्या वेळाने तू जरा इथे बस, जरा चहा पाणी घे, मग थोड्या वेळाने माझं बाळ उठलं की मग तुझ्या मांडीवर देते. कृष्ण म्हणला कशाला वेळ लावी तर राव, एवढा चांगलं काम आहे, बोनीचं गिऱ्हाईक आहे, लांब जाऊन देता येत नाही ना, बोनीचं गिऱ्हाईक द्यावंच लागत, जरा लवकरच घेतलेलं बरं. कृष्ण लगेच रडायला सुरुवात केली. कृष्ण रडायला लागला आणि कृष्ण रडायला लागल्या बरोबर लगेच पूतना म्हणली काय खोटं बोलती ग. ते बघ ना म्हणले कसं रडत आहे. ती म्हणली कुठं रडत आहे, मला तर आवाजही येईना. ती म्हणली अगं नीट ऐक ना, किती आवाज येतोय त्या बाळाचा. आणि मग चांगलं ऐकलं, चांगलं जोर धरला त्यांनी रडायचा. इथं जा. बाळ रडतय मग ठीक आहे म्हणले, बाळाला काढून आणते. यशोदा मैया गेलेला आहे, पाळण्यातून बाळाला काढलेला आहे. आणि पाळण्यातून बाळाला काढल्यानंतर यशोदा मैयाने त्या पुतणेकडे बाळ दिलेलं आहे. पुतणेने ते बाळ घेतलेलं आहे आणि पुतणेला खूप आनंद झाला. म्हटले आता याला माझ्या तावडीतून कोणी वाचवू शकत नाही, आता मी माझी इच्छा पूर्ण करणार आणि याला मारल्याशिवाय राहणार नाही. मग पुतणेने जवळ घेतलेला आहे, वेगवेगळं खांद्यावर घेतलं, कडेवर घेतलं, इकडं तिकडं हातामध्ये घेतलं. आणि त्यानंतर यशोदा मैया आपल्या कामामध्ये रमली. आणि यशोदा मैया कामामध्ये रमल्यानंतर पुतणेने त्या बाळाला पाजण्याला सुरुवात केली. कृष्ण पिऊ लागला आणि पित असताना दूध मात्र सगळं कृष्णाने पिऊन घेतलं. दुधाच्या पाठीमागे काय होतं? विष होतं. ते विषही पिऊन घेतलं. विष पिऊन घेतल्यानंतर तरीही कृष्णाला काही झालेलं नाही. का झालं नाही हो? का झालं नाही याचं कारण सांगितलं जातं ऐका. ज्यावेळेस समुद्र मंथन केलं होतं त्यावेळेस भगवान भगवान शिवजीने विष प्राशन केलं होतं. ते विष प्राशन केल्यानंतर भगवंताला, भगवान शिवजीला काही झालं नव्हतं. का? का? कारण त्यांच्या कंठामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं. कुणाचं? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव,
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव
देव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव.
ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्याच्यामधून हलाल विष निघलं, ते विष कुणी प्राशन करायचं? मग शिवजी म्हटले मी प्राशन करतो. तेव्हा शिवजींना ते विष देण्यात आलं आणि शिवजींना विष दिल्यानंतर भगवान शिवजीने ते सगळं विष पिऊन घेतलं. पण भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्या कारणाने भगवान शिवजींना काही झालं नाही. आज या ठिकाणी कोण विष पेलाय? हा कृष्णही विष पेलाय, पण भजन कुणाचं चालू आहे? नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आता भजन कुणाचं चालू आहे? भगवान श्रीकृष्ण शिवजीचं भजन करतात आणि शिवजीचं भजन ज्या कंठातून होतोय त्याच कंठाने विष प्राशन करतात. श्रीकृष्णाला काही झालेलं नाही आणि पुतना आता कासावीस व्हायला लागली की विषाने याला काही झालं नाही. आता मात्र भगवंताने विषही संपलेला आहे, दूधही संपलेलं आहे. आता मात्र पंचप्राण ओढण्याला सुरुवात केलेली आहे आणि जशी पंचप्राण ओढण्याला सुरुवात केलेली आहे त्यावेळेस पुतना पुतणेची भयानक अवस्था झालेली आहे. अरे सोड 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 कृष्णा, मला सोड सोड मला सोड. भगवंत म्हणला, एकतर मी कुणाच्या नादी लागत नाही, लागलो तर कधी लागलो तर कधी सोडत नाही. नाही, आता तुला सो सुट्टी नाही. जोपर्यंत तू विघ्न आणत नव्हती तोपर्यंत मी तुझ्या पाठीमागे होतो, पण तू जर विघ्न आणत असेल तर मी तुला सोडणार नाही. भगवंत आपल्याला सोडणार नाही. जोपर्यंत आपण विघ्न आणत नाही तोपर्यंत तो आपल्या पाठीशी राहील, पण तुम्ही जर विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तर तो मात्र सोडल्या तो मात्र काटा केल्याशिवाय राहत नाही. पुतना म्हणते सोड सोड, पण तरीही भगवान श्रीकृष्ण सोडत नाहीत. पुतणेचे पंचप्राण भगवंताने ओढून घेतलेले आहेत आणि पंचप्राण ओढून घेतल्यानंतर पुतणेने आपलं राक्षसी रूप धारण केलंय आणि पुतणेने राक्षसी रूप धारण केल्यानंतर ती राक्षस झालेली पुतना धडाड दिशी पडलेली आहे. पंचप्राण रोखून घेतले तरीही भगवान श्रीकृष्ण सोडत नाही.
सगळे गोपाळवासी जमलेले आहेत. श्रीकृष्णाला उचललेला आहे, बाबा सोड सोड, सोडलेला आहे. आणि पुतनेचा त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे, तिचा उद्धारही झालेला आहे. एक भगवान परमात्म्याने अवतारही त्यासाठी घेतलेला होता. असं गोकुळामध्ये ज्यावेळेस पुतनेला मारलं त्यावेळेस यशोदा मैया विचार करू लागली, नंद बाबा विचार करू लागले, अरे आपल्या घरी जो आलेला आहे तो खरंच सामान्य असेल असं वाटत नाही, असामान्य असेल. कारण सामान्य जर असता तर एवढी मोठी राक्षसीण त्याच्याच्यानी मेली नसती, पण एवढ्या मोठ्या राक्षसीनेचा नायनाट केला हा याचा अर्थ हा असामान्य पुत्र आलेला आहे.